आरक्षणाची लढाई अरेतुरेवर आली. जरांगे आणि हाके परस्परांशी भिडले. पंकजा मुंडे यांना राज्यसभेत पाठवणार. लोकसभेतील पराभवानंतर भाजपाची रणनीती. देवेंद्र फडणवीस यांचा प्रस्ताव असल्याची सूत्रांची माहिती. हाकेंना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी एकवटले. अंतरवाली सराटीतून ओबीसी समर्थक वडीगोद्रीत. सीईटीच्या पेपरमध्ये चोपन्न चुका, पारदर्शकता का नाही, आदित्य यांचा सवाल. राज्यभरात काँग्रेस आक्रमक, सरकारविरोधात काँग्रेसचं चिखलफेक आंदोलन. केजरीवालांचा तिहार तुरुंगातील मुक्काम वाढला. उच्च न्यायालयानं जामीन रोखला. दारू घोटाळ्यात संशयित आरोपी आहेत केजरीवाल.